हॅलो एव्हरीवन, आज आपण आलेलो आहोत पाताळेश्वर मंदिरामध्ये. हे मंदिर जंगली महाराज रोड या ठिकाणी आहे. मंदिराच्या आवारात प्रवेश करताच भव्य दिव्य नंदी मंडप पाहायला मिळतो. भारत सरकारने पाताळेश्वर लेण्यांचा दिनांक 26 मे इसवी सन 1909च्या ब्रिटिश सूचना पत्रकाला अनुसरून महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. हे पाताळेश्वर मंदिर एकाच मोठ्या खडकात खोदकाम करून निर्माण केलेलं आहे. ह्या मंदिरात राम, सीता, लक्ष्मण, लक्ष्मी आणि गणेश या दैवतांची मूर्ती आहे. मंदिराच्या खडकावरती नक्षीकाम कोरलेल्याच्या खुणा काही आपल्याला पाहायला मिळतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.